करीना, तो अभ्यासात चांगला आहे याचं English translation काय येणार?
He is good at studying.
Okay, but आज आपण काहीतरी वेगळं ट्राय करूया. एखादी क्रिया करण्यात एखादा व्यक्ती पटाईत आहे, पारंगत आहे, प्रवीण आहे, त्यावेळी Adept at या फ्रेजचा आपण वापर केला पाहिजे. ओके, तो अभ्यासात पारंगत आहे.
He is adept at studying.
ती खेळण्यात पारंगत आहे.
She is adept at playing.
ते नाच करण्यात पारंगत होते.
They were adept at dancing.
ती खोटं बोलण्यात पारंगत होती.
She was adept at talking lies.
मी जेवण करण्यात पारंगत आहे.
I am adept at cooking food.
तो धावण्यात पारंगत होता.
He was adept at running.
आता एक वाक्य तुमच्यासाठी. ते काम करण्यात पारंगत होते याचं उत्तर तुम्ही नक्कीच कॉमेंट करून सांगाल.